आणि औरंगाबादकरांकरता एक अत्यंत महत्त्वाची बातमी, यापुढे तुम्ही घरातला सर्व कचरा एकत्र केला आणि तो महापालिकेच्या गाडीत टाकण्याचा प्रयत्न केला तर तो पालिका स्वीकारणार नाहीये. आता शहरातल्या प्रत्येक नागरिकाला घरामध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा करावा लागणार आहे. त्यानुसार आता फक्त आठवड्यातून मंगळवार आणि शुक्रवार सुका कचरा स्वीकारण्यात येईल आणि बाकी दिवस फक्त ओला कचरा पालिका स्वीकारणार आहे. त्याचबरोबर मांस विक्री करणारे मॉल्स, हॉटेल्स, मंगल कार्यालय या सगळ्यांना त्यांचा कचरा प्रोसेस करण्याची युनिट्स ठेवावी लागणार आहेत. पालिकेवरती कचऱ्याचं ओझं आहे हे सगळे लोक आता टाकू शकणार नाहीयेत. कचऱ्याचा प्रश्न गंभीर झाल्यानं नागरिकांनी देखील स्वयंशिस्त लावणं गरजेचं आहे असं पालिकेचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आता हा निर्णय घेण्यात आला आहे. तर हा कचरा प्रश्न म्हणजे महापालिकेतील सत्ताधारी शिवसेना भाजपचं अपयश असल्याचं एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी म्हटलंय.
नियम ठरवलेत, आठवड्यातनं मंगळवारी आणि शुक्रवारी फक्त आणि फक्त आम्ही सुका कचरा घेऊन जाऊ, इतर दिवशी आम्ही सुका कचरा घेणार नाही आणि ओला कचरा जर असेल तर तोच आम्ही कॅरी करू, तो गोळा करू आणि कुठल्याच प्रकारचा नागरिकांनी जर मिक्स कचरा या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवला तो आम्ही कुठल्याच प्रकारे घेणार नाही. नागरिकांना सुद्धा शिस्त लागावी, भविष्यामध्ये कचराच कमी रस्त्यावर येईल त्याची सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व काळजी घेत आहोत.
शिवसेना आणि भाजप औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्षापासून आहे. त्यांचा हे पाप आता आम लोकांना सहन करावं लागत आहे आणि त्याचं प्रमुख कारण हे आहे की कचऱ्यामध्ये पण माझा काय, मला काय मिळू शकतं का, हे जे संस्कृती शिवसेना आणि भाजपवाल्यांनी औरंगाबाद महानगरपालिकामध्ये आणलेली आहे, त्यांचा इंटरेस्ट काय की हे कचऱ्याचा कॉन्ट्रॅक्ट कुणाला द्यायचं, त्यामध्ये किती पर्सेंटेज आपल्याला मिळू शकतं, किती गाडी आपल्याला खरेदी करायची आहे, विकत घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला काही पर्सेंटेज मिळू शकतं का, हे सगळं जर मला काय हे जे संस्कृती आणलेली आहे याचा परिणाम आहे की आज औरंगाबादच्या लोकांना इतका सहन त्रास सहन करावा लागत आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.